नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचे. आज 26 जानेवारी शुक्रवार 2024. सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेलं आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची जोरदार अशी लाट सुटलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर नंदुरबार जिल्हा, धुळे आणि जळगाव जिल्हा या ठिकाणी जोरदार असं थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जर आपण पाहत असाल तर आपल्याला जाणवेल की यावर्षीचे सगळ्यात कमी तापमानाची नोंद धुळे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. नाशिकमधील निफाड, मनमाड, मालेगाव या भागामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आहे आणि थंडीचे प्रमाण हे वाढलेलं आहे. मित्रांनो, जर आपण पाहायला गेलं तर नाशिकमध्ये जर आपल्याला दिसत असेल थंडीचे प्रमाण हे नाशिकमध्ये सुद्धा जोरदार असे वाढलेले आहे. सोबतच आपण जर स्क्रीनवरती पाहायला गेलं तर आपल्याला जाणवेल की शेजारीच लागून असलेल्या चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. तापमानामध्ये चाळीसगावमध्ये सुद्धा घट झालेली आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. सोबत जर आपण शेजारी लागून असलेला अकोला जिल्हा आणि अमरावती जिल्ह्याचा विचार करायला गेला तर अकोला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात तापमानात मध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. यवतमाळ आणि वर्धा सोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात अंशतः तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. मुख्यतः विचार करायला गेला तर आपण पश्चिम महाराष्ट्रात जर आलो तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आहे. पुणे जिल्हा सोबतच असलेला सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीमध्ये घट झालेली, थंडीमध्ये वाढलेले दिसत आहे. आपण जर पाहायला गेलं तर सातारा जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच लागून असलेला सातारा जिल्ह्यासोबतच सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे. सांगली जिल्ह्यात जर आपण विचार करायला गेलो तर सांगलीमध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात तापमानामध्ये घट झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, एकंदरीत बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये थंडी वाढलेली आहे. आपण अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.